कारखानदारांनी रासायनिक पदार्थांची साठवणूक करताना घ्यावयाची काळजी. रसायनांची साठवणूक करताना धोक्याच्या वर्गानुसार विभाजित करा. उदाहरणार्थ ज्वलनशील, ऑक्सिडायझर, विषारी इत्यादी. दोन असंगत रसायनांची म्हणजेच नॉन कॉम्पिटेबल एकत्र साठवणूक करू नये. रसायनाचा आवश्यक तेवढाच साठा करावा. रसायन साठा करण्यासाठी योग्य कंटेनरचा वापर करावा. मोठ्या प्रमाणात साठा करण्यासाठी योग्य मटेरियलपासून बनवलेल्या टाकीचाच वापर करावा. ड्रम किंवा कॅनचा वापर टाळावा. प्रत्येक कंटेनरवर योग्य लेबल असावं आणि त्याच्यासोबत त्याचे एम एस डी एस उपलब्ध असावे. कंटेनर लीक झाल्यास स्पिल किट असावी. मोठ्या टाक्यांसाठी योग्य क्षमतेची डाईक असावी. रसायनाच्या प्रकारानुसार अग्निशमन यंत्र उपलब्ध असावं. उत्पादकानं निर्देशित केल्यानुसारच रसायनांचा साठा करावा. कारखान्यामध्ये रसायन साठा, वापर, हाताळणी करण्याच्या ठिकाणी सेफ्टी शॉवर बसवण्यात यावेत. अधिक माहितीसाठी संपर्क mahadish dot in slash Marathi slash home, D I R dish dot M U M slash M H at G O V dot in.